नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या फोटोमध्ये एका भंतेजीच्या हातामध्ये थेट हातकडी दिसते आणि त्या हातकडीमध्ये हात त्यांचा असताना त्यांना पाणी प्यायचं असते आणि ते पाणी पिण्यासाठी देखील त्यांचे हात मोकळे केले जात नाही, तर त्याउलट त्या हातामध्ये हातकडी असते आणि त्यानंतर त्यांना पाण्याची बॉटल दिली जाते. आणि हे सर्व घडतं एका बौद्ध भंतेसोबत. त्या बौद्ध भंतेंनी कुठला गुन्हा केला नाही किंवा कुठलं चुकीचं पाऊल उचललं नाही किंवा त्या भंतेजींनी अशी काही चूक केली नाही की जेणेकरून त्यांना हातकडी घालण्यात यावी. पण जातीयवादी सरकार आणि सरकारची मानसिकता यातून झालेला हा संपूर्ण कार्यक्रम आणि त्यानंतर त्या बौद्ध भंतेंच्या हातामध्ये घालण्यात आलेली हातकडी आणि त्यानंतर सोशल मीडियावरती झालेला व्हायरल व्हिडिओ आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवरती फक्त बौद्ध समाज रिॲक्ट होताना किंवा कमेंटमध्ये बोलताना दिसतोय, परंतु त्या बौद्ध भंतेंना सोडवण्यासाठी, त्यांना मोकळं करण्यासाठी कोणीही कुठलाही प्रयत्न करत नाहीये. तर नेमकं काय घडलंय, काय प्रकरण आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर अशा बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्या ज्या बातम्या आहेत मेनस्ट्रीम मीडिया दाखवत नाही, कारण मेनस्ट्रीम मीडिया जातीवादी आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महाबोधी बुद्ध विहार बौद्धगया या ठिकाणी जे आहे गेल्या 2 ते 3 महिन्यापासून एक आंदोलन चालू आहे. आता जवळपास 4-5 महिने होत आले त्या ठिकाणी एक आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनाची मागणी होती, जसं मस्जिदीमध्ये मोमेडियन समाजाचा माणूस असतो, मुस्लिम समाजाचा माणूस असतो, हिंदूंच्या मंदिरामध्ये हिंदूंचे लोक त्या ठिकाणी पुजारी म्हणून असतात, ख्रिश्चनमध्ये ख्रिश्चन समाजाचं जे चर्च असतं त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी फादर ख्रिश्चनच असतो. त्याप्रमाणे महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी असणाऱ्या महाबोधी बुद्धविहाराची जे काही मॅनेजमेंट आहे ते संपूर्णपणे बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावं. जो काय BTMC कायदा तुम्ही तयार केला आहे तो कायदा रद्द करा, कारण त्या कायद्याने जे आहे त्या ठिकाणी बौद्धांवरती अन्याय अत्याचार होतोय. ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली त्याच ठिकाणी गौतम बुद्धांनी ज्या गोष्टींचा विरोध केला होता त्याच गोष्टी त्या ठिकाणी घडविल्या जात आहेत आणि संपूर्ण घडतंय त्या BTMC कायद्यामुळे, आणि त्यामुळे तो कायदा रद्द करा. आणि त्या ठिकाणी असणारे जे काही हिंदू लोक आहेत किंवा ब्राह्मण समाजाचे लोक ज्या कमिटीमध्ये आहेत महाबोधी बुद्धविहाराच्या, त्यांना त्यामधून काढून टाका आणि त्या कमिटीमध्ये फक्त बौद्ध लोक, बौद्ध भंतेजी यांना स्थान द्या. फक्त एवढी छोटी, साधी, सरळ आणि अतिशय योग्य अशी मागणी होती. परंतु ही मागणी केली आणि त्यानंतर मनुवाद्यांना ज्या ही गोष्ट खटकायला लागली, कारण बौद्धगयामधून त्यांचं वर्चस्व संपुष्टात येणार होतं हे त्यांना माहीत होतं. आणि त्यानंतर त्यांनी ज्या थेट त्या ठिकाणी असणाऱ्या भंते विनयाचार्य यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले की काय, आणि त्यांना अटक केली आणि अटक करून त्यांना आता कोर्टामध्ये हातकडी लावून आणलं जातं, जणू काय त्यांनी एखादा मोठा गुन्हा केला आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना जेव्हा पाणी प्यायचं होतं तर त्यांच्या हातामधली हातकडी देखील काढण्यात आली नाही. हातामध्ये हातकडी असताना एका बौद्ध भंतेला पाणी प्यावं लागणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे संपूर्ण घडत असताना बिहारचे मुख्यमंत्री त्यासोबत अदर जे काही मोठमोठे नेते आहेत ते यावरती बोलायला तयार नाहीत. त्या ठिकाणी आजकाल मोदीजींचे देखील दौरे चालू आहेत बिहार बोधगया या ठिकाणी, परंतु त्यांनी देखील एक चकार शब्द काढला नाही. स्वतःला नेते म्हणविणारे नितीश कुमार यांनी देखील त्या ठिकाणी एक शब्द देखील काढला नाही. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये देखील अनेक मागासवर्गीय समाजातून येणारे नेते आहेत, जसे की अर्जुन मेघवाल, किरण रिजिजू हे जे आहेत हे देखील मागासवर्गीय कम्युनिटीतून येतात, परंतु यांनी देखील त्या ठिकाणी चकार शब्द काढला नाही. ही जी संपूर्ण मंडळी आहे, नितीश कुमार, PM Modi, त्यासोबत अर्जुन मेघवाल, किरण रिजिजू यांना फक्त बौद्ध समाजाचं मतदान पाहिजे असतं, मागासवर्गीयांचं मतदान पाहिजे असतं, बहुजन लोकांचं मतदान पाहिजे असतं, फक्त यांच्या कामासाठी, यांना निवडून येण्यासाठी. परंतु जेव्हा हे जे काही मागणी करतात तेव्हा त्या मागणीला कुठल्या प्रकारचा प्रतिसाद देत नाहीत. तीच प्रचिती म्हणून बौद्ध भंते विनयाचार्य यांनी जे आंदोलन गेल्या कित्येक वर्षापासून ते लढत होते महाबोधी बुद्धविहारासाठी, ते आंदोलन अतिशय मोठ्या प्रमाणात तापत आलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणच्या प्रशासनाकडनं त्यांना अटक करण्यात आली. बरं, त्यांना अटक करण्यात आल्यानंतर एक राजकीय नेत्यांचं काम होतं त्यावरती एकदा तरी रिॲक्ट होणं किंवा एक शब्द तरी बोलणं, परंतु एकही राजकीय नेता त्यावरती बोलला नाही. आणि त्याचसोबत या ठिकाणी असणारी मेनस्ट्रीम मीडिया, प्रस्थापित मीडिया देखील एक शब्द एक बातमी द्यायला तयार नाही. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा बातम्या फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील.